चल.
तिच्याजवळ काय आहे तुझं?
चौथा चालू आहे माझा आत्ता.
हे बघ, मन्या सगळ्यात पुढे निघालाय. खंड्याचं काय बिघडलंय काय माहिती, खंड्या एकाच जागेला बसून राहिलाय, बाहेर पाण्यात पाय टाकत नाही.
होय.
सगळ्यांच्या गाड्या अडवणारा व्यक्ती आज रात्रीपासून एका जागेला बसून आहे.
ऐ, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा,
ए चल चल पटकी पाऊस आहे, चला चला, पाऊस लागलाय रे.
जाऊ जाऊ जाऊ, चला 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 चला, पावणे सहा वाजले. जनावर करायची हौस असते बऱ्याच जणाला. तर पावसात कसं हाल होतंय, गयावाल्यांचं तर लय हाल होतंय बरं का. ज्यांच्या गया आहेत ना त्यांचं तर लय हाल होतंय पावसात. ती शेण वडा राड झालेला असतंय, कोळची झालेला असतंय, वास यायला लागलेला असतंय, धारा काढायचं, गया शेपूट चपाचप मारते त्या.
चला चला, भांडे घ्या, चला वेळ होतोय जरा.
चला घेतले भांडे, तुम्हीच पुढे होईना झालाय आणि
मी नाही होणार आहे, चला की.
मी पुढे होईना, मी तर सगळी धाराची भांडी हो का.
मी बांधलेलं जनावर आणणार आहे, चला इथलं स्वच्छ करा लगेच.
चला चला, जनावर गारटली, मी आता ही डोक्यावर घेतली जरा.
माझं बांधलं ते भिजते तिथं कशाला ठेवताय
आम्हाला काय करायचंय, अर्ध्या तासात सगळी कामं आवरून यायचं. शेळ्यांचं झाडून काढायचं, शेळ्यांना वैरण घालायचं, गाय म्हैस आणून जागेवर बांधायचं, धारा काढायचं, भरडं घालायचं आणि पिल्लांना दूध पाजायचे, इकडे यायचं.
भैया? ठीक आहे,
एवढं
दुधाची बाटली कुठे आहे? चला.
खालचं पण सोडा, बुरात घेऊन नाही का आता. लय थंडी वाजते बरं का. पाऊस आहे आणि पावसात वारा आहे आणि वाऱ्यात गारट आहे. या बाहेर, बाहेर या, बाहेर या, तुमचं गटर पुरलेलं असतं, या लवकर कामाच्या. पाडं इथं कुठं वरडायला लागली की <laughs> आवाज आल्यावर वरडायला लागली. जनावरांनी काय काय शेळ्यांनी हाणत आहे बघूया काय. पूर्ण पॅक करून आले तर इकडं काय वारं जातंय, काय जाते, काय कोंबड्या जाते म्हणतोच केलंय. कोंबड्याला इकडं वाटा जायला, तेवढं टेन्शन घेऊ नका, कोंबड्या सगळीकडे आत जाऊ शकते त्या. कागद बिगद लावून पॅक केले. खंडू काळू आत आहे, सगळी आमची पुरी फलटण खानदान आत आहे. बघ पांढरे पाट कुठं बसल्या बघ,
चल
म्हणून मार खाते त्याचा त्याला, म्हणून सारखं याने मारत्यात बघ, असला आगावपणा करतोय म्हणून.
कुठं बसल्या?
वा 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 वा, आज काम लय केलंय बरं का त्यांनी.
चल चल.
काढल्यास लोटून इथलं हे हे लोटून बिटून काढलंय.
कुठं काम केलंय?
मी म्हणाले पप्पानेच काढलंय काय काय.
माझं नेटवर्क ओढत नव्हतं म्हणून मी आली होती इकडं.
तू आली होती अभ्यासाला इथं आणि छकुलीनं काढली इथं लुटून. मी म्हणाले इथलं एवढं स्वच्छ कोण केलं बाई, कोण केलं बाई. हा आता खाल्ली आहे बरं का शेळ्यांनी. ते शेळी तेवढी फार खाल्ल्या बघ. ह्यांची राहिल्या म्हणजे काय माहितीये का, वैरण भरपूर घातली होती, मग भरपूर घातलेली वैरण राहणार की, है की नाही.
हम्म.
आणि बुडकं असतात ना, बुडकं लय शेळ्या खात नसते त्या, मग ही बुडकं काढून म्हशीला घालायचं, बुडकं काढून म्हशीला घालायचं. आणि हे तेवढं
सरकार
हं
आवरा.
आवरा हो बांधती बाबा, मला सारखं बाहेर तेन जावं लागतंय, डोकं भिजलं तर मी आजारी पडल, आजारी पडले तर तुम्हाला स्वयंपाक कोण करून घालल, असं नाही काय.
मला आहे कुठं पण खातो मी.
मम्मी नसल्यावर कुठनं बी खातो, आणि मम्मी असल्यावर खात नसते खरं, इलाज नसल्यावर सगळं चालतं बरं का.
नाही.
खाते द्या गया उष्टा चारा म्हणजे ह्याला काय असते या, फक्त शेळ्यांनी पाला पाला खाल्लेला असतो, निबार निबार काटक्या राखलेल्या असते त्या, तेवढ्या खायच्या असते त्या, खाते ती, त्याला काय असते एवढं. हे बघा, हे स्वच्छच आहे चारा, ह्याला काय झालं खायला. आता हे घालायचं म्हशीला गायला आणि ह्यात आणून दुसरं घालायचं, संध्याकाळपर्यंत ते खाते ते, ते खाऊन झालं का आणखी परत ह्यांच्या पुढचं काढून म्हशीला गायला घालायचं.
लाल मुंग्या तिथं शिळं बांध बांधते बघ. लाल मुंग्या तिथं शिळा बांधले. लाल मुंग्या इथं.
पावसाळ्यात वाळला चारा लय महत्वाचा आहे बरं का. वाळला किती भारी खाते त्या बघा शेळ्या, लय चांगली खाते त्या. वाळल्या वैरांना काय होतंय माहिती आहे का, शेळ्या जास्त मुतारी टाकत नाही त्या, आणि रवत चांगला होतोय पावसाळ्यात. आणि शेळ्यांना ती उभीचा चारा असतोय, म्हणजे पोटात गार होत नाही बरं का, अशी उब राहते ह्या चाऱ्यानं, खरंच की उब राहते आणि शेळ्या चांगल्या राहते त्या, त्यांची भूक पण म्हणजे सारखं सारखं चारा खावंसं खावंसं त्यांना होत नाही, पोट भरते. हे खाय की इकडे तिकडे नुसता मारामारी करत असत्या, खायचं नाव बंद.
तिकडं पण मुंग्या येते.
कुठं शेळ्या पावसाळ्याला हरभऱ्याचं बुसकट तर लय भारी खाते त्या बरं का. आपण पुढल्या वर्षी हरभऱ्याचं बुसकट घेणार आहे. पावसाळ्यात लय महत्वाचा आहे चारा वाळला. वल्ला चारा नसला तर चालतोय, पण वाळला चारा पाहिजे पावसाळ्यात.
लय त्याला मुंग्या.
त्याच्या जाग्याला मुंग्याच लय निघाले त्या मुंग्या फोडून टाकत्याला काढायला.
एक साडी आहे का लांबडी ती?
हा असं की
लांबडी अशी बांधून घ्यायची. कारण वारं तर कट होते, वारं जागा आहे की झालं.
कुठं बांधू याला?
कुठं जागा आहे तुला?
तिथं बांधून चालत नाही, मुंग्या लय निघाल्या त्या.
इथं आपण बोकडाला कुठं बांधायची ती बाजू?
ती काळी शेळी सोडून इथं बांधायची ब त्यांची भांडणं खायला. बाहेर पाऊस बघायचा आहे का तुम्हाला? तीन दिवस झाला पाऊस लागून आहे, रात्रंदिवस.
होय.
आणि शेळ्या पाणी पेते त्या, हे वाळल्या चाऱ्यामुळे पेते त्या. खुराक आणि वाळला चारा खाल्ल्यामुळे शेळ्या असल्या गारठ्या थंडीत सुद्धा पाणी पेते त्या. त्यामुळे वाळला चारा पावसाळ्यात लय महत्वाचा असतो, आहे की नाही? ही जर ओला चारा शेळ्या हिंडून येत असते पाणी पेले असत्या का? पेत नाही त्या. लय महत्वाचा असतो पावसाळ्यात चारा वाळला. वाळल्या चाऱ्यामुळे शेळ्या पाणी पेते त्या, त्यांचा रवत चांगला होतोय, पोटात ऊब राहत्या त्यांना, गारठा पडत नाही. आणि आमच्या शेळ्या आता पावसाळ्यात आहे ना, आम्ही बाहेर अजिबातच काढलं नाही बरं का, तरी पण गोट्यात बघा जास्त तुम्हाला ओलं दिसतंय का, कुठं पाणी साठलेलं ते दिसतंय का? अजिबात नाही. हे वाळा चा चारा खाल्ल्यामुळं आणि शेळ्या घरी वैरण खाते तर त्यामुळं असं म्हणजे जास्त काम त्रास पण होत नाही कामाचा. ही पण पाणी पिणार आहे, भांडे पिणार आहे बघा, भांडे ओढ घ्यायला लागले लय लय शोधून पाणी पिते तिनं. पुढल्या वर्षी आपल्याला हरभऱ्याचं बुसकट घ्यायचं काय हो? हरभऱ्याचं बुसकट तर लय भारी खाते त्या शेळ्या, आणि पाणी प्यायला का टुम्मच होते त्या, गाढवाने होते पुढच्या दिवशी. आपल्याला कमेंट लय यायला लागले त्या पाडी द्यायची आहे का, पाडी द्यायची आहे का? पाडी नाही बरं का आमची द्यायची. पाडी चांगली आहे, आमच्यात पाडी सगळ्यांना आवडली आहे, त्यामुळे पाडी नाही द्यायची आणि गाय पण द्यायची नाही आणि पाडी पण द्यायची नाही. का माहिती आहे का, गाय समाधान पण आहे. आणि आमच्यात कसं शेळ्यांना तीन तीन पिल्ली होते ते, त्यामुळे तीन पिल्ल्यांना दूध नाही पुरत. आणि देशी गाईचं कसं पाडी झाली तरी पण मग थोडंसं दूध काढायला येतंय, सकाळ संध्याकाळ दूध काढून मग ते पिल्लांना पाजायला येतंय. किंवा आमच्यात देशी गाईचं तूप पाहिजे त्यासाठी आम्ही गाय पाळल्या. आणि पाडी पण त्यामुळेच देणार नाही. पाडी पण बघूया शांत निघेल वाटतंय, जरा लाता बिता मारते, जाता जाता फाडकन लात बड बडवते. मला तर एक दिवशी गुडघ्यावरच बडवली लात तिनं.
ते मारत नाही म्हणलं तर भैयाला तेवढंच.
भैयाला तेवढं भीत्या, भैयालाही मारते तिला, भैयाला तेवढं भीत्या, नाही तर कोणाला भेट नाही.
त्यामुळं पाडी नाही देणार. लय कमेंट आल्या त्या पाडी द्यायची आहे का, पाडी द्यायची आहे का, पाडी नाही देणार. आणि आणि एक कमेंट आल्या काय, गाईला उष्टा चारा चालत नसतो.
ए,
आमच्या गाईला सगळं चालत असतं, आमच्या गाईला खावावंच लागतं, त्याशिवाय पर्याय नसतो. लय चांगलं चुंगलं आमच्या शेळ्यांना मिळत नाही, गायला कुठलं आणायचं. आणि खुराक चारलं, खुराक चालू असला ना सगळ्या शेळ्या वाळलं म्हणजे उष्ट बिष्ट सगळं खाते त्या बरं का, फक्त खुराक चालू असायला पाहिजे. पाठीमागची मावशी तर तिच्या शेळीनं खाल्लेलं सगळं गवत आमच्या गाईला टाकत्या. त्यांचं लय भारी काम आहे, म्हशीला गवत टाकत नाही त्यांनी, देशी गाई प्रेमी आहेत त्यांनी.
फक्त गायला.
<laughs> ती गाईला तेवढा चारा टाकते, ती म्हशीला चारा टाकत नाही, ती म्हशीला टाकायचं नाही म्हणते, गाईला तेवढं टाकायचं.
आत कुठे चालली?
तिथं जागा माहित आहे तिला. ऐ इकडं.
डायरेक्ट शेळ्यांकडे गेल्या. आपल्याला एक कमेंट आली होती गायांना गोटा नाही का, तर पाऊस आल्यावर तेवढा आम्ही आत बांधतोय बरं का. काय माहितीये का, पाऊस नसल्यावर आत बांधायची काही जरूरतच पडत नाही. बाहेर पैस निवांत बसते त्या गाय म्हैस, आणि पाऊस असल्यावर तेवढा असं आत बांधतोय.
कुठं हाड दिसतंय गाईचं?
ते कसं वेडू म्हणजे आता ते गायांचं वरचं ते ढोपरात हाड दिसतच असते, मग त्यांना ती पाठीमागची शेपटापसली हाड, ते ढोपराचं वरचं हाड ते गायांचे दिसतच असते. मग कशी उड्या हाणतो मागे.
चिखलात कसं उडी मारतो. ए हन.
ए, आलं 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 आलं.
म्हैस म्हैस आली का काय?
सोडून घेऊन आला काय?
सोडून घेऊन आलं मधनं.
तोडून घेऊन आल्या मस्त कासरा तोडूनच डायरेक्ट.
या या.
गाई पाडी आणल्यावर कासरा तोडून घेऊन आले पळत.
ए.
आणि तिला कासरा.
थांब थांब थांब.
तिला तिची जागा घावत नव्हती.
व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी सांगा, आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. पूर्ण बघितला असला तर लाईक करा, आणि सर्वांनी ज्याने कोणी सपोर्ट केला नाही त्यांनी सपोर्ट करा बरं का. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना ज्यांना आमचा व्हिडिओ चांगला वाटतंय त्यांनी कमेंट करा बरं का. वाटतंय बऱ्याच जणाला, बऱ्याच कमेंट येते त्या आपली जे अगोदरचे बघणारे आहे त्यांच्या. असू द्या, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.